नमस्कार. कोकण मराठी साहित्य परिषदेचे केंद्रीय साहित्यिक पुरस्कार जाहीर झालेले आहेत. त्यात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथील ज्येष्ठ साहित्यिक वैशाली पंडित यांना त्यांच्या मंत्रभूल या पुस्तकासाठी कैलासवासी अनंत काणेकर ललित गद्य प्रथम पुरस्कार जाहीर झाला आहे. त्याबद्दल त्यांचे अभिनंदन. यावर त्यांची प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी आज आपण इथे आलेलो आहोत. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
तुम्हाला हा पुरस्कार जाहीर झाल्यानंतर मॅडम तुमची प्रतिक्रिया काय आहे?
मला आनंद झाला हा पुरस्कार जाहीर झाला म्हणून, कारण ललित गद्य हे वाचकांकडून जास्तीत जास्त स्वीकारलं जातं याची ही खूण आहे आणि खरंच मला खूप बरं वाटलेलं आहे.
याआधी तुमच्या 5 पुस्तकांना पुरस्कार जाहीर झालेला आहे आणि हा तुमचा 6वा पुरस्कार आहे. तर तुमचं लेखन अगदी सामान्य लोकांपर्यंत पोहोचतं आहे, तर याचं कारण तुम्हाला काय असेल असं वाटतं?
हां, एकतर माझ्या यापूर्वी एका कादंबरीला, एका कथासंग्रहाला आणि 4 ललित गद्याला पुरस्कार जाहीर झालेत. म्हणजे हा जो आत्ता झाला आहे तो ललित गद्यालाच झालेला आहे आणि सगळ्या लोकांपर्यंत पोहोचतं किंवा आवडतं आणि पुरस्कार मिळू शकतो. तर मला असं वाटतं की मी सहज सोप्या भाषेत लिहायचा प्रयत्न करते. म्हणजे आपण जसं नेहमी बोलतो, जसं आपल्याला निरीक्षण केलेलं असतं आणि मनात जे भाव येतात, तर कोणतेही अलंकारिक शब्द न वापरता जर लिहिलं तर ते लोकांना जास्तीत जास्त पटतं, आवडतं, आपलंसं वाटतं, असा मला अनुभव आहे. आणि कुठलाही लेख जेव्हा ललित लेख लिहिते ना, तेव्हा मी आधी लेखक म्हणून नाही, ते लिहून झाल्यानंतर मी वाचक म्हणून स्वतः वाचते आणि त्याच्यात जर जड जड शब्द असेल तर असं मलाच वाटतं की नाही, हा एवढा काय नाही आवडला आणि मग मी बदल करते. मग मला असं जाणवतं की अगदी सामान्य लोकांच्या ज्या प्रतिक्रिया नंतर येतात त्या हे आम्हाला आमच्यातलंच वाटतं असं, आणि त्यामुळे मला वाटतं की जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझं लेखन पोचतं आहे, म्हणजे पुस्तकामार्फत पोचतं आहे आणि सोशल मीडियामार्फतसुद्धा पोचतं आहे.
ललित गद्य या लेखन प्रकाराबद्दल तुम्ही नवोदितांना काय सल्ला द्याल किंवा त्यांना त्याबद्दल काय सांगाल?
हां, एक तर ललित गद्य आणि कथा यामध्ये एक सूक्ष्म रेषा आहे. म्हणजे कथा वेगळी आहे आणि ललित गद्य हे लेखकाच्या निरीक्षणातून निर्माण झालेलं आणि सोपं, मगाशी म्हटलं तसं आपण बोलतो तसं, आपण जसे संवाद करू किंवा आपण जाता जाता आपल्या डोक्यात जसे विचार येतील स्वतःचे, त्याच्यावर काही संस्कार न करता ते जसंच्या तसं मांडलं गेलं तर त्यामध्ये एक सहजता येते, गोडवा येतो आणि तो जास्त महत्त्वाचा आहे. म्हणजे कोणतंही कृत्रिम कष्ट त्याच्यासाठी घ्यायला लागू नयेत किंवा घेऊ नयेत. तसं घेतलं तर त्याला एक अलंकारिक बोजडपणा येतो. तो बोजडपणा नवोदितांनी टाळावा आणि जास्तीत जास्त सहजपणाने भाषेचा फुलोरा न फुलवता जेवढं लिहिता येईल तर त्यामध्ये लालित्य येतं. लालित्य ह्याचाच अर्थ गोडवा आणि सहजता, ते येईल असं मला वाटतं. अर्थात नवोदितांसाठी अनुभवातून ते येणार आहे, सतत लिहित राहण्याने येणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याकडे ललित लेखक खूप होऊन गेले, चांगले चांगले ललित लेखक, म्हणजे ज्यांच्या नावाचा हा पुरस्कार मिळालेला आहे अनंत काणेकरांचा, त्यांचं तर ललित गद्य अप्रतिम होतं. म्हणजे अशा लेखकांचं जे ललित गद्य होतं, म्हणजे आनंद यादव होते, त्यांनी ललित लिहिलेलं आहे. इंदिरा संतांचं मी स्वतः वाचलेलं आहे ललित. वाचनातून आहे, अनुभवातून आहे, निरीक्षणातून नक्की छान लिहिता येतं असं मला वाटतं.
धन्यवाद मॅडम. मॅडमने आपल्याला ललित गद्य या लेखन प्रकाराबद्दल सांगितलं, त्याचा उपयोग नक्कीच नवोदितांना होईल असं आपल्याला वाटतं. आणि मॅडम, तुम्ही आम्हाला तुमचा बहुमूल्य वेळ दिलात त्याबद्दल तुमचे खरंच खूप मनापासून आभार आणि पुन्हा एकदा तुमचं अभिनंदन हा पुरस्कार मिळाला त्याबद्दल.
धन्यवाद. आपली सिंधुनगरीने दखल घेतली या पुरस्काराची, याबद्दल सगळ्या टीमला माझ्याकडून धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. मृणाली शिंदे, Aapli Sindhunagari news, Malvan.